दक्षिणची राजकीय लढाई बापू विरुद्ध दादा होणार काय? दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघ पुन्हा काँग्रेसकडे घेण्यासाठी धवलदादा योग्य उमेदवार, कार्यकर्त्यांमध्ये चर्चा. सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण विधानसभा मतदारसंघ हा अनेक वर्ष काँग्रेसने प्रतिनिधित्व करत असलेला मतदारसंघ आहे. दोन हजार चौदा नंतर बीजेपीकडे गेला, परंतु यावेळी आमदार सुभाष बापू यांच्यासमोर धवलदादांचे आवाहन असल्यास राजकीय लढाई बरोबरीची होईल. दक्षिण सोलापूरमध्ये स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांना मानणारा वर्ग आहे आणि डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी आपल्या वडिलांचा वैचारिक आणि सामाजिक व राजकीय वारसा पुढे नेत आहेत. सर्वसामान्य व्यक्तींना, शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन चालत आहेत आणि ते अभ्यासू, उच्च शिक्षित असल्याने दक्षिण सोलापूर तालुक्यातील समस्या सोडवण्यासाठी तत्पर असतील. मोहिते पाटील हे उमेदवार असल्यास काँग्रेस अंतर्गत गटातटाचं राजकारण थांबेल, अशी चर्चा दक्षिण सोलापूर तालुक्यात होताना दिसत आहे.